जिल्ह्यातील उद्योगांना चालना मिळावी, नव उद्योजकाला हुरूप मिळावा याकरिता जिल्ह्यामध्ये जिल्हा उद्योग केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा उद्योग केंद्रामार्फत जिल्ह्यामध्ये अनेक उद्योगांचे प्रोजेक्ट बँकेकडे लोनसाठी पाठवण्यात आले आहेत. तब्बल तीन हजार आठशे अर्ज आणि प्रोजेक्ट बँकांना सादर करूनही बँकांनी दोन हजार प्रोजेक्ट हे रिजेक्ट केले आहे. ही धक्कादायक बाब समोर आली असून नवीन उद्योगांचे सर्व प्रोजेक्ट जवळपास एक हजार कोटींचे होते. याबाबत अधिक माहिती जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक स्वप्नील राठोड यांनी दिली आहे. पाहूयात.
महाराष्ट्र शासनामार्फत फ्लॅगशिप स्कीम आमच्या डी आयच्या मार्फत राबवली जाते. त्याचं नाव आहे Chief Minister Employment Generation Programme. या योजनेअंतर्गत जे अनएम्प्लॉईड यूथ्स आहेत त्यांना बँकेमार्फत आम्ही कर्ज प्रोव्हाइड करतो, जेणेकरून ते उद्योग चालू करेल. या योजनेचं उद्देश हा आहे की आपल्या राज्यामध्ये जवळजवळ एक लाख U M S M E unit चालू करावे. मागच्या वर्षी औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये या योजनेच्या अंडर साडेचारशे युनिट्स आम्ही चालू केलेले आणि यावर्षीसुद्धा पण आमचं लक्ष एक हजार युनिट चालू करण्याचं आहे. त्याच्यासाठी आम्ही बँकांना जवळजवळ चार हजार प्रपोजल पाठवलेले आहे, परंतु आतापर्यंत फक्त तीनशे अठरा प्रपोजल हे बँकांकडनं सँक्शन करण्यात आलेले आहे. यामध्ये बँकांची उद उदासीनता खूप दिसून येतं. याचे त्यांचे काल जसं आम्ही काल झोनल मॅनेजर्स आहेत बँकांचे सर्व, त्यांची एक रिव्ह्यू मिटिंग घेणे घेतलेली, त्यांच्याकडनं आम्ही इनपुट घेण्याचा प्रयत्न केला की का बरं सँक्शन होत नाही आहे. तर त्यांचं म्हणणं पडलेलं की क्वालिटी प्रपोजल्स नाही आहे किंवा लाभार्थ्याला एक्सपिरियन्स नाही. तर डी आय सीचा ॲज अ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी त्यांना हे सजेस्ट केलं की जेव्हा तो यूथ अनएम्प्लॉईड आहे, त्याला एक्सपिरियन्स नाही आहे, अशा लोकांनाच तुम्ही कर्ज प्रप द्यायला पाहिजे, जेणेकरून ते त्यांच्या त्या पायावर उभे राहील. परंतु त्यामध्ये पण बँकांची थोडी आडमुठेपणा आहे आणि हा विषय घेऊन आम्ही माननीय मंत्री महोदय श्री भागवत कराड साहेब यांच्याकडे घेऊन गेलो, तर त्यांनी पण हेच म्हटलं की बँकांची उदासीनता अगर असेल तर आपण त्यांची स्पेशली एक रिव्ह्यू मीटिंग लावू, जेणेकरून त्यांनी जास्तीत जास्त प्रपोजल सँक्शन करावे. धन्यवाद. स्वप्नील राठोड, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र, छत्रपती संभाजीनगर.